दसरा म्हणजे फक्त सोनं वाटण्याचा सण नाही, तर तो आहे चांगुलपणाचा वाईटावर विजय साजरा करण्याचा क्षण. प्राचीन काळात असुरांचा त्रास जगभर वाढला होता. रावणासारखा महाबली, महिषासुरासारखा अहंकारी राक्षस, तर दुसरीकडे मानवाच्या मनात वाढणारा मत्सर, लोभ आणि अन्याय. सर्वत्र अंधार पसरला होता. तेव्हा देवतांनी एकत्र येऊन एका दिव्य शक्तीला जन्म दिला, महालक्ष्मी दुर्गा भवानी माता. नवरात्रीचे 9 दिवस तिने महिषासुराशी प्रचंड युद्ध केले. शेवटी 10व्या दिवशी महिषासुराचा वध करून धर्म आणि न्यायाचा विजय निश्चित केला. तो दिवस म्हणजे विजयादशमी. त्रेतायुगातील उदाहरण पाहिलं तर भगवान रामानेही रावणाचा पराभव याच दिवशी केला. रावण फक्त बलवान नव्हता, तर विद्वान, पराक्रमी होता. पण त्याचा अहंकार, वासनांवरचा ताबा सुटलेला स्वभाव ह्यामुळे त्याचा नाश झाला. म्हणूनच दसरा शिकवतो की कितीही मोठी अडचण, अन्याय किंवा संकट असलं तरी सत्य आणि सद्गुण कायम टिकतात. वाईट कितीही शक्तिशाली असलं तरी शेवटी चांगुलपणाचं सोनंच चमकणार. आजही दसऱ्याला आपण आपट्याची पानं एकमेकांना देतो आणि हे सोनं आहे असं म्हणतो. खरी सोन्याची किंमत सोन्यात नसते, तर त्या पानामागच्या संदेशात असते. तो संदेश म्हणजे आपल्या आयुष्यातील कटुता, राग, मत्सर हे संपवून आपण एकमेकांशी मैत्री, स्नेह, आनंद वाटूया. दसऱ्याचा दिवस म्हणजे केवळ शस्त्रपूजा, फटाके, मेळावे नाही, तर हा दिवस आहे आपल्या मनातील रावण जाळण्याचा, महिषासूर संपवण्याचा. मत्सर, लोभ, ईर्षा, वाईट विचार यांना संपवून जर आपण सत्य, प्रेम, दया आणि स्नेह यांना आपल्या जीवनात आणलं तर प्रत्येक दिवस दसरा ठरेल. या विजयादशमीला आपण प्रत्येकाने ठरवूया स्वतःतल्या वाईटावर विजय मिळवायचा आणि जगात चांगुलपणा, प्रकाश आणि आनंद पसरवायचा. सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.